नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहताय Suresh vlog marathi. आपण गणेश उत्सवाच्या प्रत्येक मंडळाचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ करतोय, 2 मिनिटाचे, 3 मिनिटाचे. का 30 मिनिटाचा एक व्हिडिओ केला होता, ते लोकांनी म्हणले छोटे छोटे व्हिडिओ करा. आता आपण आलोय भोलेनाथ मित्र मंडळ नारायणपेठ, जिथे अमरनाथ गुफेचे देखावा केलेला आहे. भोलेनाथ मित्र मंडळ नारायणपेठ टिळकवाड्याच्या शेजारी. खूप मस्त आहे. आतमध्ये AC आहे, लिटरली AC लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता बघा, गुफेमध्ये आपण आतमध्ये गेलो. पुण्याची खासियत आहे, मुंबईची खासियत मोठे गणपती, पुण्याची खासियत ganpati decoration. Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa. मित्रांनो, तुम्हाला गणपती पाहण्यासाठी तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ का करतोय ते तुम्हाला सविस्तर माहिती मिळते व्हिडिओची. अमरनाथ गुफा, शंकर भगवानचे शिवलिंग, बर्फाचे शिवलिंग. खूप थंडी वाजत होती तिथं. आणि हे बघा, त्याच्या बरोबर समोर एक होल आहे. त्या होलेमधनं आपल्याला गणपतीच्या पाठीमागच्या आणि पुढची साईड दिसते. तर आपण एकदा आवर्जून भेट द्या, पाहायला विसरू नका अमरनाथ गुफा. हे बघा किती AC लावला होता का कूलर लावला होता माहित नाही, पण आता आपण बाहेर आलोय. मित्रांनो, मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुण्याचे गणपती विषयाचे व्हिडिओ दिलेले 4, ते पण आपण बघू शकता. भोलेनाथ मित्रमंडळ दीपक मानकर यांचे भोलेनाथ मित्रमंडळ नारायणपेठ टिळकवाड्याच्या शेजारी. डिस्क्रिप्शन बॉक्समधले ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. पुण्याचे मानाचे गणपती आणि बाकीचे 4 गणपती तुम्हाला व्हिडिओ दिले आहेत ते बघायला विसरू नका. ganpati bappa morya. Video आवडला तर मित्रांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.